हे तर सिद्ध आहे की अक्षय शिंदे यानेच हा लैंगिक अत्याचाराचा कारनामा केला होता, कारण त्या मुलींनी स्वतः ओळख परेड दरम्यान त्याला ओळखलं होतं. पण नवीन माहिती समोर येते. माध्यमांनुसार त्या शाळेतील जे संचालक आहेत त्यांचा मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफी अवैध धंदा असल्याचं सांगितलं गेलंय. त्यामुळे आता या प्रकरणातील गुंतागुंत अजूनच वाढली आहे. फक्त अक्षय शिंदेलाच मारून हा बदला पूर्ण होणार का? तर नाही, त्या संचालकांना पण शिक्षा व्हायला हवी. आता या केसमध्ये जसं अक्षय शिंदेचं नाव आलं तसं शाळेच्या संचालकांचंही नाव आलं होतं. मग त्यांना पकडण्याचा प्रयत्न का केला गेला नाही? आता पुढे काय ते बघू. स्याही सूख नहीं पाती है अखबारों की, नई खबर आ जाती है बलात्कारों की. देश आजाद हुआ है पर देश की बेटियां नहीं. हल्ली रोजचा न्यूजपेपर उघडण्याची भीती वाटू लागली आहे. कोणत्या पानावर कधी एखादी अशी घटना सापडेल आणि तुम्हा आम्हा सर्वांचंच डोकं काम करायचं बंद करेल. रागवू, कॅन्डल मार्च काढू, आंदोलन करू, पण न्यायाचं काय? तो इतक्या सहजीच मिळेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? पण कधीतरी एका अत्याचाराच्या एन्काउंटरची बातमी यात आली तर, एखाद्या बलात्काराला फाशी दिल्याची बातमी यात आली तर तुमचा आमचा सर्वांचा जीव शांत होईल. आणि झालंही तसंच. कुठे तर badlapur अत्याचार प्रकरण तुम्हा आम्हा सगळ्यांनाच आठवतंय. त्यास पाशवी बलात्काराचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला आणि बदला पूर्ण झाला, पण न्याय मिळाला का? त्या चिमुकल्यांना जरी न्याय मिळाला असला तरी हा इन्स्टंट न्याय चूक की बरोबर यामध्ये कोणाला वाचवायचा प्रयत्न होतोय? शाळेतील लोकांकडून होणाऱ्या कारनाम्यांचे पुरावे लपवण्यासाठीची ही खेळी का? असे अनेक प्रश्न सध्या यातून उपस्थित होत आहेत. त्याबाबतच प्राईम संवादवर आज तुमची आमची चर्चा. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब नक्की करा. बदलापुरातल्या पालकांच्या आक्रोशाला त्या दोन चिमुकल्यांना तेवीस सप्टेंबरला न्याय मिळाला. अत्याचारी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. पण हा इन्स्टंट न्याय काहींच्या पचनी पडला नाही आणि काहींनी अक्षरशः badlapur स्टेशनवर पेढे वाटले. ही बातमी आल्या आल्या अक्षय शिंदे मात्र फेमस झाला. पण एका गुन्हेगाराला इतकं स्क्रीनिंग की सध्या Maharashtra त चाललेल्या इतर प्रकरणांना व मुद्द्यांना सायडिंग देण्यासाठीची हे घडवून आणलं गेलंय. याविषयी जरा सविस्तर जाणून घेऊ. badlapur प्रकरणातील सुरुवातीच्या मुद्द्यांकडे लक्ष टाकलं तरी सरळ सरळ अक्षय शिंदेच्या कुकर्माची केस होती, ज्यात त्याला बदलापुरातील त्या शाळेत दोन नर्सरीत जाणाऱ्या चिमुकल्यांवर अत्याचार केला होता. त्यानंतर तो काही दिवस फरार होता. त्यात पोलिसांनी दोन दिवस केस घ्यायला लावले होते. त्यानंतर त्याला पाच दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली. कोठडीत वाढ होत राहिली. त्यानंतर त्याची तळोजा तुरुंगात रवानगी झाली. हे प्रकरण इथेच थांबलं का? तर नाही. तळोजा तुरुंगात असताना त्याच्या दुसऱ्या बायकोने तिच्याशी अनैसर्गिक संबंध ठेवल्याचा आरोप त्याच्यावर केला असं माध्यमांकडून समजतंय. या केसच्या ट्रान्झिट रिमांडसाठी तळोजा तुरुंगातून त्याला ठाण्याला घेऊन जाण्यात येत होतं. पोलीस व्हॅन मध्ये असताना तो पॅनिक झाला. पोलीस आता मला कुठे घेऊन जात आहे, आता काय केलं मी, असे प्रश्न विचारले. त्यावर पोलिसांनी काही उत्तर न देताच त्याला प्यायला पाणी दिले. तेव्हा पोलिसांनी गाडी मुंब्रा बायपासला थांबवली होती.
तो पाणी प्यायला तेव्हाच काही वेळासाठी पोलिसांनी त्याच्या हातातल्या बेड्या काढल्या आणि त्याच संधीचा फायदा घेत त्याने पोलिसांची सर्व्हिस रिव्हॉल्वर घेऊन त्यांच्यावर तीन गोळ्या राऊंड फायर केला. त्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना गुडघ्यात गोळी लागली. आता तेव्हा झाला काय, तर पोलिसांनी सेल्फ डिफेन्ससाठी अक्षयवर एकच गोळी झाडली, जी त्याच्या डोक्याला डाव्या भागाला लागली आणि हॉस्पिटलमध्ये न्यायच्या आधीच त्याचा मृत्यू झाला. ही आपल्याला कळालेली प्रायमरी घटना. आता यानंतरच राजकीय सामाजिक वर्तुळात आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झाली. आता या केसमध्ये असं अक्षय शिंदेचं नाव आलं, तसंच शाळेच्या संचालकांचंही नाव आलं होतं. मग त्यांना पकडण्याचा प्रयत्न का केला नाही? फक्त अक्षय शिंदेलाच मारूनच हा बदला पूर्ण होईल का? तर नाही, त्या संचालकांना पण शिक्षा व्हायला हवी अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विरोधकांच्या मते हा कोणाला तरी वाचवायचा प्रयत्न आहे असं दिसून येतंय. कारण काय, तर ही जी शाळा आहे ती badlapur आत बीजेपीकृत आहे असं काही जणांना सांगतायत. जर शाळा बीजेपीकृत असेल तर शाळेतील कर्मचारी, संचालक यांचीही बीजेपीशी धागेदोरी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सत्ताधारी बीजेपीनेच हा बनावट एन्काउंटर करायला लावून या बाकी लोकांना वाचवलंय असा आरोप विरोधकांनी केलाय. त्यात दिवसागणिक नवीन माहिती समोर येते. माध्यमांनुसार त्या शाळेतील जे संचालक आहेत त्यांचा मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीचा अवैध धंदा असल्याचं सांगितलं गेलंय. त्यामुळे आता या प्रकरणातील गुंतागुंत अजूनच वाढली आहे. त्यात अक्षयच्या आईबाबांनी मृतदेह ताब्यात घ्यायला नकार दिला होता. काय म्हणाले होते ते, तर आमच्या अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी. आमच्या मुलाने साधे फटाके फोडले नाहीत तर बंदूक खेचून गोळीबार कसा करू शकतो? शाळा प्रशासनाच्या दबावातून हे करण्यात आले आहे. यामध्येच अक्षयच्या आईने एका चिठ्ठीचा उल्लेख केला होता. जेव्हा त्या अक्षयला भेटायला गेल्या तेव्हा अक्षयने त्यांना खिशातून एक चिठ्ठी काढून दाखवली होती. आता त्या चिठ्ठीत काय होतं ते अजूनही समोर आलेलं नाही. अक्षयची आई यावर म्हणाली की हा खून होता आणि तो प्लॅन होता, त्यामुळे याची तपासणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बॉडी ताब्यात घेणार नाही. पुढे अक्षयच्या वडिलांनी या प्रकरणात आता पुरावे नष्ट होण्याच्या भीतीने उच्च न्यायालयात धाव घेतली. याच प्रकरणात मुख्य आरोपी अक्षय शिंदेच्या कथित चकमकी प्रकरणी माजी पत्रकार केतन तिरोडकर यांनीही याचिका दाखल केली होती. त्यात त्यांनी badlapur येथील संबंधित शाळेच्या विश्वस्तांवर मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफी सहभागी असल्याचा दावा केलाय. तसेच लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा गुन्हा नोंदवल्याच्या दुसऱ्याच दिवशी शाळेतून आणखी एक मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांनी पोलीस ठाण्यात दाखल केल्याचा दावाही तिरोडकर यांनी याचिकेत केलाय. या प्रकरणात काही बड्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे प्रकरणाचा तपास केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करावा अशी मागणी याचिकेत केली आहे. आता हा होता इन्स्टंट न्याय, पण तो बरोबर पद्धतीने मिळाला नाही. त्याला फाशी व्हायलाच हवी होती किंवा थेट उघड एन्काउंटर केला असता तरीही या न्यायाला अर्थ उरला असता. पण या एन्काउंटरची बॅक स्टोरी पोलिसांना का निर्माण करावी लागली?
हे बाकीच्यांना वाचवण्यासाठी असल्याचं प्राथमिक चित्र तरी यातून दिसून येत आहे. त्यात आता ज्यांनी अक्षय शिंदेवर गोळी चालवली त्या संजय शिंदे याची कारकीर्द ही काही फार आदर्श नाही. त्यांनी विजय पलांडे नामक गुन्हेगाराला मदत केल्याप्रकरणी त्यांचं निलंबनही करण्यात आलं होतं आणि सर्व्हिस मिळवण्यासाठी त्यांनी दरवेळी मॅनेज केलं असा सुषमा अंधारे यांनीही आरोप केलाय. याचबरोबर आता बॉम्बे हायकोर्टानेही पोलिसांना यावरून चांगलं सुनावलंय. काय प्रश्न उपस्थित केला हायकोर्टाने, चला पाहूया. पहिला, badlapur प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी आधी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता तर गोळीबार टाळता आला असता आणि त्याने पोलीस अधिकाऱ्याकडून पिस्तूल हिसकावून गोळीबार केला यावर विश्वास ठेवणे फार कठीण असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं आहे. आरोपीच्या डोक्यात गोळी का लागली, हाताला किंवा पायावर का नाही लागली? दुसरा, मुंबई उच्च न्यायालयाने या टप्प्यावर कोणताही संशय व्यक्त करत नसताना अक्षय शिंदे पोलीस अधिकाऱ्याकडून पिस्तूल काढून गोळीबार करण्याचा यशस्वी झाला यावर विश्वास ठेवणे फार कठीण असल्याचं सांगितलंय. पिस्तूल मधून लॉक उघडणे आणि गोळीबार करणे सोपी नाही असे खंडपीठाने म्हटले आहे. तिसरा, राज्यातर्फे हजर राहताना मुख्य सरकारी वकील हितेश वेनेगावकर म्हणाले की Maharashtra सीआयडी या घटनेचा तपास करत आहे. दोन एफ आय आर, एक तीनशे सात अंतर्गत आहे आणि एक अपघाती मृत्यू अहवालात एडीआर आहे. दोघांनी सीआयडी मार्फत चौकशी केली जात आहे असे वेनेगावकर यांनी सांगितले. या टप्प्यावर न्यायमूर्ती मोहित डेरे यांनी वेनेगावकर यांना टाइमलाईन बद्दल विचारले आणि त्यात काहीही गोपनीय नसल्याचे नमूद केले. चौथा, मृतदेह स्वविच्छेदनासाठी कधी पाठवला, त्याची व्हिडिओग्राफी करण्यात आले का, मृत्यूचे कारण आणि मृत अधिकाऱ्याला झालेल्या जखमा यावर खंडपीठाने विचारणा केली. वेनेगावकर म्हणाले की सकाळी आठ वाजता मृतदेह जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला, स्वविच्छेदन व्हिडिओग्राफी करण्यात आले. मृत्यूचे कारण रक्तस्राव होता. गोळी डोक्याच्या एका बाजूने घुसली आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडली. अधिकाऱ्याला झालेली दुखापत देखील छेदलेली आहे. पाचवा, खंडपीठाने सांगितले की या टप्प्यावर कोणताही संशय व्यक्त केला जात नसला तरी अक्षय शिंदेने पोलीस अधिकाऱ्याकडून पिस्तूल काढून गोळीबार केला यावर विश्वास ठेवणे फार कठीण आहे. न्यायमूर्ती चव्हाण म्हणाले, वेनेगावकर साहेब, यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. प्रथम दर्शनी यावर विश्वास ठेवता येत नाही. टॉम, डिक आणि हॅरी करू शकतील अशी रिव्हॉल्वर पेक्षा सामान्य माणूस पिस्तुलावर गोळीबार करू शकत नाही. कमकुवत माणूस पिस्तूल लोडही करू शकत नाही, कारण त्याला ताकद लागते. तुम्ही कधी पिस्तूल वापरली आहे का? मी ते शंभर वेळा वापरले आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. गंभीर गुन्ह्याचा आरोप असलेल्या माणसाला तुम्ही एस्कॉर्ट करत असताना इतके निष्काळजी आणि अनौपचारिक का व्हावे? एसओपी काय आहे? त्याला हातकडी घातली होती का? सहावा, न्यायालयाने असंही विचारले की तुम्ही म्हणालात की आरोपीने पोलिसांवर तीन गोळ्या झाडल्या, फक्त एकानेच पोलिसाला मारले, बाकी दोनचे काय? सामान्यतः स्वरक्षणासाठी आपण पायावर गोळीबार करतो. स्वरक्षणार्थ गोळीबार कोठे करावा? हातावर किंवा पायावर असू शकते. यावर वेनेगावकर म्हणाले की संबंधित अधिकाऱ्याने याचा विचार केला नाही आणि त्याने फक्त प्रतिक्रिया दिली असे लाईव्ह लॉ अहवालात जोडले होते. एकंदरीतच बघायचं झालं, हा एन्काउंटर नसून कोणाला वाचवण्यासाठी जाणून बुजून केलेला मर्डर आहे का, असंच ही केस पहिल्यांदा पाहणाऱ्याला वाटू शकतं.
आता हे प्रकरण कसं आणि कुठे वळण घेणार, अजून यात काय काय समोर येणार, आता हे तर सिद्ध आहे की अक्षय शिंदे यानेच हा लैंगिक अत्याचाराचा कारनामा केला होता, कारण त्या मुलींनी स्वतः ओळख परेड दरम्यान त्याला ओळखलं होतं. पण न्यायालयीन फाशीची शिक्षा असताना हा बनाव केलेला एन्काउंटर का? जे पळून गेले त्यांना शिक्षा होणार का? जर त्यांना शिक्षा झाली तर आणि तरच Maharashtra ची न्यायव्यवस्था आणि गृह खातं यांच्यावरचा विश्वास टिकून राहणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओची इनसाइड स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.